स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि तशा प्रकारचे मेसेजेस हे देखील आता लाभार्थ्यांना येणं सुरू झालेलं आहे. तर तो मेसेज आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो आलेला मेसेज. हा जो मेसेज आहे हा कोणत्या तारखेला आलेला आहे याची डिटेल देखील मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही येथे पाहू शकता हा मेसेज सेंड केलेला आहे आणि रिसीव्ह देखील झालेला आहे. तो म्हणजे 9/11/25, म्हणजेच 11 तारीख म्हणजे आज आणि 9वा महिना ऑगस्ट, आणि हा 3 वाजून 15 मिनिटांनी हा हप्ता रिसीव्ह झालेला आहे. अशा प्रकारची माहिती या मेसेजची मी तुम्हाला दाखवली, जेणेकरून हा मेसेज आधीच्या हप्त्याचा आहे असं जी शंका आहे ती होऊ नये, त्यामुळे ही डिटेल आपण आत्ता येथे पाहिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे हप्ते हे आता लाडक्या बहिणींना जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की येथे तुम्ही पाहू शकता credited by 1500 rupees to ward मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अशा प्रकारचे माहिती देणारे मेसेजेस आता लाभार्थ्यांना पडत आहेत आणि अशा प्रकारे या योजनेचे पैसे आता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात ही झालेली आहे. तर ही होती माहिती या संबंधीची सविस्तर.